Gajanan Kale यांच्यासह महाराष्ट्र सैनिकांनी पोस्टाने मातोश्रीवर पाठवले पत्र. उद्धव ठाकरे यांचा दुधाने अभिषेक करण्यास वेळ मिळावा म्हणून नवी मुंबई मनसे शहर अध्यक्ष गजानन काळे यांच्यासह महाराष्ट्र सैनिकांनी वाशी येथे जमून मातोश्रीवर पोस्टाने पत्र पाठवण्यात आले आहे. उद्धव ठाकरे यांना पत्र लिहिण्याचं नेमकं कारण काय? ज्यांनी तत्व बाजूला ठेवून कायम युत्या आघाड्या केल्या, स्वतःला मुख्यमंत्री पद मिळावं आणि मुलाला मंत्री पद मिळावं यासाठी कायम शिवसेनेचा वापर केला, म्हणून त्यांना हा उपरोधिक टोला म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे हे पत्र पाठवले आहे. शिवसेना म्हणते मनसे खंडणीखोर पक्ष, त्यांना कंटेनर लागतात, तर मातोश्री दुसरं काम कसे चालले आहे याची कल्पना नाही. मुंबई शहराची पूर्ण विल्हेवाट लावली, याला जबाबदार पूर्णपणे शिवसेना आणि उद्धव ठाकरे यांच्या काळातील सत्ता आहे. जिनके घर शीशे के होते हैं वो दूसरों के घरों पर पत्थर नहीं मारा करते, असे खडे बोल गजानन काळे यांनी केले आहे.
आणि मी या महाराष्ट्राचे शिल्लक सेनेचे प्रमुख आदरणीय आमदार उद्धवजी ठाकरे यांना उद्देशून एक महाराष्ट्र सैनिक म्हणून आज सकाळीच एक पत्र ट्विटरवर टाकलं होतं. त्या पत्राचा मजकूर असा होता की आपल्या संपूर्ण राजकीय आयुष्यात कधी भूमिका न बदललेले आदरणीय उद्धवजी ठाकरे यांचा दुधाने अभिषेक करण्यासाठी वेळ मिळावा या विषयाचं, या आशयाचं पत्र आज आम्ही ट्विटरवर टाकलं. जेव्हापासून उद्धवजी ठाकरे यांनी शिवसेना या पक्षाची धुरा सांभाळली, अर्थात आता तो पक्ष उबाठा या नावाने ओळखला जातो, तेव्हापासून त्यांच्या राजकीय भूमिकेत कधीही बदल झालेला नाही हे उभ्या अख्ख्या महाराष्ट्राने पाहिले. हा भाग वेगळा की अनेकदा त्यांनी मंत्रिपद, सत्ता आणि मुख्यमंत्री पदासाठी कधी भारतीय जनता पक्षाबरोबर युती केली आणि कधी भारतीय जनता पक्षाबरोबर युती तोडली. एवढंच नव्हे तर मुख्यमंत्री पदासाठी चक्क ज्या आदरणीय बाळासाहेबांनी काँग्रेसचा विरोध म्हणून शिवसेनेची स्थापना केली ते वाक्य सुद्धा बाजूला ठेवून मुख्यमंत्रीपद मिळावं म्हणून शिवसेना आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी अशी युती करून या महाराष्ट्रामध्ये उद्धवजी ठाकरे यांनी मुख्यमंत्रीपद मिळवलं. हा भाग वेगळा की श्री उद्धवजी ठाकरे हे म्हणत होते की मी एका सर्वसामान्य शिवसैनिकाला मुख्यमंत्री करेल, पण आम्ही विसरलो, माफ करा, की आपण स्वतःही एक सर्वसामान्य शिवसैनिक आहात. तेव्हा असा एक सच्चा, प्रामाणिक, तत्वनिष्ठ, कधी राजकीय भूमिका न बदलणारा, कुठल्याही स्वार्थी मतलबी राजकारण न करणारे असे श्री उद्धवजी ठाकरे यांचा एक कृतज्ञता म्हणून आणि महाराष्ट्रावर त्यांचं ऋण आहे हे लक्षात घेऊन महाराष्ट्राच्या वतीने आम्हाला आपला दुधाने अभिषेक करायचा आहे, यासाठी आपली वेळ मिळावी म्हणून आज उद्धवजी ठाकरे यांना मनसे नवी मुंबईकडून प्रातिनिधिक स्वरूपात आम्ही पत्र पाठवलेलं आहे. त्यांनी लवकरच वेळ दिली तर आम्ही त्यांचा दुधाने अभिषेक करू. ज्या पद्धतीने अनिल कपूर यांचा नायक सिनेमामध्ये लोक दुधाने अभिषेक करतात त्याच पद्धतीचा अभिषेक करायची इच्छा समस्त महाराष्ट्राच्या वतीने आमची आहे. थोडक्यात एक टीप सुद्धा दिलेली आहे, त्यांच्या निवडणुकांच्या व्यस्त शेड्यूलमुळे जर त्यांना वेळ मिळाला नाही पुढच्या काही दिवसात तर आम्ही पुढच्या काही दिवसात त्यांच्या फोटोला दुधाने अभिषेक करू आणि या महाराष्ट्र.
Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.